संस्थान परिसरामध्ये साई समाधी मंदिरासह अनेक मंदिरे व साईबाबांच्या समकालीन भक्तांच्या चार समाध्या आहेत. या चार समाध्या मंदिरापैकी तात्या पाटील कोते, अय्यर महाराज, भाऊजी कुंभार या समाधी मंदिराची देखरेख पूजा साई संस्थान करते व तेथील भाविकांनी दिलेल्या देणगीरूपी निधी साई संस्थान घेते. मात्र एकमेव हाजी अब्दुल बाबा यांच्या समाधी मंदिरातील भाविकांनी दिलेला निधी हा साई संस्थान घेत नाही. या हाजी अब्दुल बाबा समाधी मंदिरात व त्यांच्या झोपडीत स्वतःला अब्दुल बाबांचे वंशज म्हणून घेणारे अनेक वर्षांपासून तेथे येऊन हाजी अब्दुल बाबा समाधीवर शंभर, दोनशे, पाचशे रुपयांच्या नोटा स्वतः पसरून ठेवतात. ते पाहून येथे साईभक्त दर्शनाला आल्यास आपोआप तोही मग श्रद्धेपोटी आपल्या खिशातील काही रक्कम येथे समाधीवर ठेवत असतो. येथील समाधी मंदिर व हाजी अब्दुल बाबा झोपडीमध्ये साई संस्थानने जरी पेटी ठेवली आहे, मात्र ती दक्षिणा पेटी एका कोपऱ्यात आहे, ती साई भक्तांना दिसत नाही. त्यामुळे साई भक्त पेटीत देणगी टाकण्याऐवजी समाधीवरच आपली देणगीरूपी रक्कम ठेवतो. मात्र येथे ठेवलेल्या देणगीरूपी निधीचा तेथील खाजगी लोक स्वतःसाठी तो निधी घेऊन वापर करतात. हा निधी साई संस्थानला मिळत नाही. जर हाजी अब्दुल बाबांचे समाधी मंदिर व त्यांच्या झोपडीतील निधी साई संस्थानला मिळत नसेल व संस्थानला तसा काही वर्षांपूर्वी अर्ज करूनही संस्थान तसा निर्णय घेत नसेल तर या संस्थान परिसरातच साईबाबांचे समकालीन भक्त यांचीही समाधी असून तेथे समाधी मंदिर आहे. या मंदिरातही यापुढे साई संस्थानऐवजी यांचे वारसदारही आपला हक्क सांगू शकतात. हाजी अब्दुल बाबा समाधी मंदिर व झोपडीतील सर्व निधी व देखरेख साई संस्थानने करावी, अन्यथा त्या समाध्यांची देखरेख साईबाबांच्या समकालीन साई भक्तांच्या वंशजांना द्यावा अशी मागणी भारतीय लहुजी सेनेचे समीर वीर यांनी केली आहे.
सबका मालिक एक अशा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या नगरीत असा दुजाभाव का? saibaba संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांच्याकडं आम्ही नि निवेदनाद्वारे मागणी केली होती का साईबाबांचे जे समकालीन भक्त असत त्यांच्या saibaba मंदिरात सम <clears throat> समाधी मंदिरात शेजारी संस्थान हद्दीत जे समाधी आहे त्यांनी saibaba संस्थांनी त्या स्वतः ताब्यात घ्यावा, त्याचा जीर्णोद्धार करावा. जशी सगळी मंदिर परिसरातली पूजा अर्चा होती तशीच या तिन्ही समाधीची पूजा अर्चा होईल. त्या ठिकाणी साईबाबांचे निश्चित निश्चित भक्त हे नानावली म्हणून आहे, त्यांच्या समाधीला तिथं कुलूप लावून ठेवण्यात आलंय. असा तुझा भाऊ का?
जसेच saibaba संस्थांनी हाजी अब्दुल बाबाची झोपडी त्यांच्या वंशात ताब्यात दिली, तसेच बाकीच्या तिन्ही समाध्या साईबाबांचे समकालीन जे भक्त आहे त्यांच्या तिन्ही समाध्या त्या वंशाच्या ताब्यात देण्यात यावा, नाहीतर अब्दुल बाबा हाजी अब्दुल बाबाची समाधी आहे ती पण saibaba संस्थेने ताब्यात घेण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी का shirdi शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे साईबाबांच्या साईबाबांच्या हयातीपासून आहे, तरी saibaba संस्थांनी हे गावकऱ्यांचं मंदिर असून saibaba संस्थांनी ते मंदिर ताब्यात घेत घेतलंय, तिथं पुजारी त्यांचे ठेवले, मग ते हाजी अब्दुल बाबाच्या समाधीला का नाही? saibaba संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांच्याकडे माझी एवढीच विनंती आहे का हे चारही समाध्या एक तर स्वतः saibaba संस्थांनी ताब्यात घ्यायला द्यावा, नाहीतर त्यांचे जे वंशज आहे त्यांच्या ताब्यात देण्यात यावा.